आर डी बातमी.
महायुतीच्या देवळाली मतदारसंघातील अधिकृत उमेदवार सरोज आहिरे यांनी आज वडनेर दुमाला येथून आपल्या प्रचार दौऱ्याचा भव्य प्रारंभ केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. त्यानंतर मारुती मंदिरात दर्शन घेऊन त्यांनी प्रचार रॅली काढली. मतदारांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आहिरे यांनी गावागावातून फिरत जोरदार प्रचार केला, तर स्थानिक महिलांनी औक्षण करून त्यांचे स्वागत केले. त्यानंतर विहितगाव चौकात आमदार सरोज आहिरे यांचे मोठा पुष्पहार घालून आणि फुलांची उधळण करत नागरिकांनी शानदार स्वागत केले. अहिरे यांनी वडनेर दुमाला, विहितगाव, दाढेगाव, पिंपळगाव खांब, पाथर्डी या गावांमध्ये रॅली काढून मतदारांशी संवाद साधला. विहित गावातील प्रति पंढरपूर मंदिरात विठुरायाला हार अर्पण करून दर्शन घेतल्यानंतर त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. विशेषतः शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर असलेले बालाजी देवस्थानचे नाव काढण्यात आल्याबद्दल ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना जमीन, विकास, कर्ज आणि योजनांचा लाभ घेणे शक्य झाले आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी त्यांच्या कार्याबद्दल कौतुक व्यक्त केले. शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि ग्रामीण विकासासाठी अधिकाधिक प्रयत्न करणार आहे. देवळालीच्या जनतेने पुन्हा विधानसभेत निवडून देऊन मला तुमच्या सेवेची संधी द्यावी, अशी भावनिक विनंती सरोज आहिरे यांनी मतदारांना केली आहे.
पक्षाचं सरकार त्यावेळेला होतं. चंद्रकांत दादा पाटील यांनी पण आम्ही नऊ नऊ दहा दहा तास तिथे कॅबिनमध्ये बाहेर उभं राहायचो आणि त्याच्यानंतर त्यांनी बघितलं की यांची सारखी तळमळ असते. प्रत्येक मंगळवारी, मंगळवार ठरलेला असायचा महसूल मंत्र्यांचा, प्रत्येक मंगळवारी हे लोक येतात, इथे उभे दिसतात. एक दिवस त्यांनी बोलवलं, माझं भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवक पदाचं कार्ड त्यांना दिलं आणि मग त्यांनी विचारलं की बाळा तुझं काय काम आहे, आणि मग आम्ही सगळेजण तिथे बसलो आणि त्यांना समजून सांगितलं. त्यांनी पण अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद दिला आणि त्याच्यानंतर मग वीद वीदगावमधून आपले निवृत्ती महाराज आलिंद्रे असतील, विक्रमभाऊ कोठुळे, आम्ही सर्वजण एकत्र झालो आणि बेलत गावांचे मग सुनील भाऊ दुर्जड असतील, विलास भाऊ असतील, हे सर्वजण असे हळूहळू गोळा व्हायला लागले. आणि संजू भाऊ त्यांनी मनोलीचे अनिल बोराडे आणि त्या सर्व ग्रुपला, एक ते वारले, त्यांचं काय नाव आहे भाऊ, ते अनिल भाऊ त्यांच्या बरोबर संजय नागरे, नाठे, सॉरी संजय नाठे, ते दादा आता काही म्हणजे नाही हयात, पण या सर्वांनी मिळून मग नंतर एवढी भक्कम साथ दिली की पाच वर्ष लागले ते पाठपुराव्याला, कारण नगरसेवक असताना लगेचच सहा महिन्यांनी माझ्या जवळपास हा प्रश्न निदर्शनास आला होता आणि त्याचा पाठपुरावा सुरू केला. पण या सर्वांनी खंबीरपणे साथ दिलेली नसती. आम्ही सांगितलं ना की ठाण्याला अक्षरशः डिवायडरमध्ये बसून आम्ही डबे सोडून खाल्लेले आहे. म्हणजे डब्यातलं जेवण आंबून जायचं, परंतु जेवायला वेळ मिळायचा नाही, इथपर्यंत परिस्थिती होती. आणि खूप संघर्ष, म्हणजे रात्री जर आम्ही पहाटे आदल्या दिवशी निघाले असेल तर दुस-, दुसऱ्या दिवशीची पहाट व्हायची. आणि लगेचच हे लो हे पण आपल्या कुटुंबापासून सगळेजण लहान लेकरं बाळं सोडून सगळे आलेले होते. त्यावेळेस तर मी सिंगल होते, परंतु जर रात्री चार वाजता पहाटे जर पोहोचले असेल तर दोन तास आराम केला नाही केला, सकाळी उठून मी दहावे अटेंड करायचे मतदारसंघातले नगरसेवक असताना. ह्या पद्धतीचा खूप मोठा संघर्ष आहे त्याच्या मागे. पण चला, पांडुरंगाच्या कृपेने पांडुरंग खंबीरपणे आपल्या सर्वांच्या पाठीशी उभा राहिला आणि त्यानेच शासनातल्या लोकांना सद्बुद्धी दिली आणि आपल्याला त्या सत्ता संघर्षाच्या काळामध्ये तेवीस जुलैला आपला निकाल हाती माननीय थोरात साहेबांनी त्यावेळेस दिला. आणि एक आनंद उत्सव म्हणजे आम्ही निकाल घेऊन जेव्हा आलो होतो, पूर्ण वीरगाव आणि काय तो जल्लोष, म्हणजे आजही तो क्षण डोळ्यासमोर जात नाही. कारण खरोखर एक ऋणी भावना प्रत्येकाच्या डोळ्यात होती, परंतु ऋण मानू नका, हे आमचं कर्तव्य आहे. एक एखादा लोकप्रतिनिधी, दोन मिनिटं प्लीज शांतपणे ऐकू, तेव्हा त्यांनी सेवकासारखं जर काम केलं तर मला असं वाटतं हा प्रश्न कुठेतरी पंचवीस तीस वर्षात नक्कीच सुटायला पाहिजे होता. परंतु तुम्हालाही माहिती आहे, सर्व ज्येष्ठांनाही माहिती आहे, काहीतरी एक जातीपातीचं राजकारण करायचं आणि त्याच्यावर पोळी भाजून बहुजन समाजाची माथी भडकवायची आणि आपलं राजकारण त्याच्यात चालू द्यायचं. आपलं झालं तर आता मुलाचं, मुलाचं झालं तर एखादा नातू बितू असेल तर त्याची तयारी सुरू असेल. त्याच्यामुळे सगळं आपल्याला घरातच पाहिजे या भावनेचे जे लोक होते त्यांनी जनतेला गृहीत धरून सर्व चालवलेलं होतं. परंतु जनतेच्या ह्या मागच्याच पाच दहा वर्षांमध्ये लक्षात आलं होतं. पण माझे वडील स्वर्गीय बाबूलाल सोमाजी आहिरे यांचं नाव घेऊन जेव्हा मी निवडणुकीच्या मैदानात उतरले तेव्हा या सर्व ज्येष्ठांनी सर्व ज्येष्ठांनी खंबीरपणे साथ दिली, कारण त्यांनी त्यांच्यासोबत काम केलेलं होतं आणि त्यांनी पुढच्या पिढीला सांगितलं, या सर्व घरातल्या महिलांनी सांगितलं की नाही, आपल्याला तिला मतदान मतदान करायचं आहे. आणि या प्रभागामध्ये फिरत असताना लोक, मी गणेश भाऊ मतदान मागे.
या ठिकाणी असा असा बालाजी देवस्थानचा प्रॉब्लेम आहे हे त्यांना समजलं आणि त्यावेळेला भाजपाचं सरकार या ठिकाणी होतं. एकोणीसशे बहात्तर सालामध्ये चुकीच्या पद्धतीने नोंद त्या ठिकाणी झाली होती आणि त्याचा शेतकऱ्यांना अतिशय मोठ्या प्रमाणात त्रास व्हायला लागला होता. आणि ही लढाई गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी संजय हांडोरे असतील, संजय कोठुळे असतील, या लोकांनी अतिशय मेहनतीने या ठिकाणी संपूर्ण कागदपत्र जमा केले. ज्या वेळेला आम्ही मंत्रिमंडळात किंवा त्या ठिकाणी जायचो त्यावेळेला देवस्थानचा प्रश्न म्हटला का अतिशय ते लोक हात हात झटकायचे, परंतु आपला प्रश्न हा वेगळा आहे. या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने आपली ही नोंद झालेली आहे. हे संजय आंदोरे असतील किंवा या ठिकाणी शिवाजी असेल किंवा विक्रम असतील, या लोकांनी संपूर्ण संजय, विशेषतः संजय आंडोरे आणि संजय कोटुळे या लोकांनी संपूर्ण कागदपत्र या ठिकाणी जमा केले आणि कशा पद्धतीने आमच्या गावावर अन्याय झालेला आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न केला. ताईंकडे गेले, ताई ताईंनी या प्रश्नात अगोदरच हात घातलेला होता. त्यावेळेला चंद्रकांत पाटील असताना त्या साध्या नगरसेविका होत्या आणि चंद्रकांत पाटील त्या ठिकाणी सहकार मंत्री असताना अनेक वेळा त्यांनी त्यांना भेटलं, समजून सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु महाराष्ट्रामध्ये अनेक देवस्थानचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नामध्ये आपल्या
तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या ठिकाणी जमलेले सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, खरं तर ताई तुम्ही विदगावसाठी इतकं मोठं आणि मोलाचं भूतो न भविष्य न होणारं काम तुम्ही करून आणलं. त्याचबरोबर या गावासाठी केलेला विकास, दिलेला विकास निधी, खरोखर तुमचे आभार मानावे तितके कमीच आहे. आम्ही सर्व ग्रामस्थ एक मुखानं एक मतानं आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू आणि आपल्याला मागच्या वेळेसपेक्षा नक्कीच जास्त लीडनी तुम्हाला विधान भवनात या मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्व एकमताने पाठवू. या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपले आभार.
आर डी बातमी.